किती डझन आहेत मोजा, डझन आहेत का जास्त आहेत?
ह्याला दोन डझन आहेत, जास्त आहेत असतील असा अंदाज आहे.
ह्याला भरपूर आहेत ना. वावदलामध्ये मोडली पावसामध्ये.
रात्री आला ना रात्री, तेव्हा आला असेल.
हम्म.
तेव्हा काय कोण बाहेरच ना आला.
जरा अजून कच्चे आहेत, पिकतील ते आता. जरा जरा उजाडलीत. हे बघा, भरपूरच होता ना वजन, तेव्हा ती पडली.
एक फण्यात दोन डझनपेक्षा जास्त आहेत, बाकी एक एक डझनचे आहेत.
हे बघा, दोन डझनपेक्षा जास्त आहेत एकाच फण्याला. बघूया कशी टेस्ट आहे त्यांची ती.